टप्पा वाढ शासन निर्णय अंबलबजावणी अंशतः अनुदानित शिक्षकांना शिक्षणमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्र्यांकडे करावा लागू शकतो पाठपुरावा. या आशयाची चर्चा सध्या महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित शिक्षकांमध्ये सुरू आहे. काही शिक्षक संघटनेचे जे पदाधिकारी आहे यांच्याकडून महाराष्ट्राचे नवनिर्वाचित शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घेण्यात आलेली होती आणि या भेटी दरम्यान जे विविध शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आहे यांच्याकडून जो नुकताच महायुती सरकारकडून शिक्षकांना वाढीव टप्पा देण्याचा जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे तर त्या टप्प्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात माहिती घेण्यात आलेली होती, विचारपूस करण्यात आलेली होती. हा याची अंमलबजावणी लवकरात लवकर करण्यात यावी. तर त्या संदर्भात <clears throat> शालेय शिक्षण मंत्र्यांनी देखील काही माहिती दिलेली आहे की त्या संदर्भात हा आर्थिक संदर्भातील निर्णय आहे आणि या संदर्भातील बैठक घेऊन ही जी काही पुढील कार्यवाही आहे ती लवकरात लवकर करण्यात येईल. तर या आशयाची थोडक्यात माहिती दिलेली आहे. थोडक्यात ते मीटिंग घेणार आहे. आर्थिक या संदर्भातील हा निर्णय असल्यामुळं त्यांनी थेट यदा कदाचित ते माहिती घेऊन सुद्धा पुढील जी काही अंमलबजावणी असेल त्या संदर्भातील येत्या काळामध्ये माहिती सुद्धा आपल्याला उपलब्ध होऊ शकते. परंतु जी काही शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जी सध्या माहिती देण्यात येते की आता जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याकडे आणि शालेय शिक्षण मंत्री यांच्याकडे जाऊन हा सर्व पाठपुरावा करावा लागू शकतो. आणि कारण यामध्ये काही महत्त्वाच्या <clears throat> तांत्रिक बाबी देखील आहेत. तर संच मान्यता ही काही विभागांमध्ये झालेली, काही विभागांमध्ये अजूनही पूर्णपणे ती झालेली नाहीये. त्याचसोबत संच मान्यतेसोबत संच मान्यता जेव्हा होईल त्यानंतर अनुदान वितरणाचे आदेश हा पुढचा टप्पा असणार आहे. आणि जेव्हा अनुदान वितरणाचे आदेश निर्गमित होतील शासन स्तरावरून त्या त्या शाळांना, तर उच्च माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक माध्यमिक, उच्च माध्यमिक अंशतः अनुदानित शाळांना, तर त्यानंतर हा टप्पा जो आहे तो शिक्षकांना मिळू शकतो. आणि त्याकरिता हा पाठपुरावा आता अंशतः अनुदानित शिक्षक संघटनेच्या जे सर्व पदाधिकारी आहे यांच्याकडून एक काही काही ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे, आंदोलन करण्यात येत आहे. मात्र ठोस त्याकरिता पावलं जे आहे ते उचलणं आणखी गरजेचं आहे. आणि एकंदरीतच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांकडे पुन्हा या संदर्भातील सर्व पाठपुरावा हा करावा लागू शकतो अशी चर्चा आता शिक्षकांमध्ये आहे. आणि त्यानंतरच जो अनुदानाचा पुढचा टप्पाचा जो पगार आहे तो शिक्षकांना मिळू शकतो, अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे. आणि त्यामुळं निश्चितच शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांच्याकडून कशा पद्धतीने पुढील भूमिका घेतली जाते, शिक्षक समन्वय संघ की ज्या शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली आझाद मैदान मुंबई या ठिकाणी खूप मोठा असं आंदोलन झालेलं होतं आणि त्यानंतर हा शासन निर्णय निर्गमित झालेला होता टप्पावाढीचा, की जो दोन टप्पे देण्याचा निर्णय महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री त्यावेळेस दीपकजी केसरकर होते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यावेळेस जर बघितलं तर एकनाथजी शिंदे होते, उपमुख्यमंत्री हे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार होते आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर होते. या सर्वांनी मिळून हा शिक्षकांना टप्पा अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता त्याची अंमलबजावणी देखील सर्व शासन निर्णयामध्ये स्पष्ट करण्यात आलेली आहे. परंतु जे अजून संच मान्यता झालेली नाही आहे आणि संच मान्यता झाल्यानंतर निधी वितरणाचे आदेश निर्गमित होणं गरजेचं आहे, तर ती देखील प्रक्रिया लवकरात लवकर हे प्रलंबित प्रश्न जे आहे टप्पावाढीच्या संदर्भातील हे लवकरात लवकर सोडवण्याकरिता निश्चितच येत्या काळामध्ये शिक्षकांना मोठा पाठपुरावा करावा लागू शकतो, शिक्षक समन्वय संघाला देखील, कारण शासन निर्णय झालेला आहे मात्र आता आणखी देखील हा प्रश्न सुटलेला नाहीये, अजूनही काही प्रलंबित प्रश्न आहे, तर त्याकरिता सर्वांनाच एकत्र येऊन हा प्रश्न सोडवावा लागू शकतो, अशी देखील माहिती शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून समोर येते. त्यामुळे आता येत्या काळामध्ये शिक्षक संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक समन्वय संघातील जे समन्वयक आहे त्यांच्याकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांची ज्या लक्ष आहे ते लागलेलं आहे. काय नेमकी भूमिका ही इथून पुढे असणारी, एकीकडे काही काही विभाग शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याकरिता प्रत्येक विभागामध्ये शिक्षक आमदार आहे, मात्र एक शोकांतिका अशी आहे की काही ठराविकच शिक्षक आमदार हे सातत्याने फक्त पाठपुरावा करत असतात, मात्र इतर शिक्षक आमदार काय करतात त्यांच्यावरती देखील प्रश्नचिन्ह हे सातत्याने उपस्थित शिक्षकांकडून केलेलं केलं जात असतं. त्यामुळे आता जे सत्ताधारी पक्षाचे शिक्षक आमदार असतील आणि विरोधी पक्षाचे देखील शिक्षक आमदार असतील, या सर्वांनीच मिळून शिक्षकांना टप्पा अनुदान देण्याकरिता सर्वांनी एकत्र येऊन हा प्रश्न लवकरात लवकर यातील जे प्रलंबित अडथळे असतील, जसं की संच मान्यता, अनुदान वितरणाचे आदेश, तर याकरिता लवकरात लवकर काहीतरी डेडलाईन ठरवून हा प्रश्न लवकरात लवकर निकाली लागण्याकरिता नियोजन केलं पाहिजे आणि ते कशा पद्धतीचं नियोजन होतंय याकडे देखील महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.